एका मताचा चमत्कार काय असतो हे श्रीगोंदेकरांनी अनुभवले.
श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मध्ये मावळते नगरसेवक श्री राजू लोखंडे हे एका मताने पराभूत झाले. लोखंडे समर्थक अनेक मतदार बेफिकिरीमुळे मतदानापासून दूर राहिले. नाहीतर हा निकाल बदलला असता, अशा प्रतिक्रिया आता उमटू लागल्या आहेत. लोखंडे यांच्या विरोधात विजयी ठरलेले श्री राजेंद्र दशरथ खेडकर हे तसे नशीबवान म्हणाले लागतील, कारण एका मतानं ते विजयी तर ठरलेच, शिवाय 32 वर्षांनी त्यांचे राजकीय कमबॅक झाले. अनेकांना हे माहीत नसेल की श्री राजेंद्र खेडकर हे 1994 साली झालेल्या पालिकेच्या पहिल्या निवडणुकीत विजयी झाले होते. ही निवडणूक त्यांनी माजी आमदार श्री शिवाजीराव नागवडे तथा बापू यांच्या पॅनलमधून लढविली होती. त्यांच्याविरुद्ध माजी मंत्री श्री बबनराव पाचपुते यांच्या पॅनलचे उमेदवार श्री साहेबराव बनकर हे तिसऱ्या क्रमांकावर होते. तर अपक्ष उमेदवार प्राध्यापक विजय निंभोरे पाटील हे विजयाच्या जवळ पोचले होते. श्री खेडकर हे तेव्हा सर्वात तरुण व अविवाहित नगरसेवक होते. पुढे ते रयत शिक्षण संस्थेत नोकरीला लागले. आता ते बेलवंडी येथील हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक असून लवकरच निवृत्त होत आहे. 32 वर्षांच्या अंतरानं राजकीय कमबॅक होणं ही तशी मोठी घटना म्हणावी लागेल, तेही एक मताच्या फरकानं. आणखी एक गमतीचा भाग म्हणजे श्री खेडकर यांच्या क्रेटा कारवर जो क्रमांक आहे, त्याच क्रमांकाची मते त्यांना मिळाली. पराभूत उमेदवार श्री राजू लोखंडे यांना मात्र आयुष्यभर हुरहुर लावणाऱ्या घटना त्यांच्या बाबतीत निवडणुकीत घडल्या आहेत. अतिशय हाय प्रोफाईल असलेले या वॉर्डातील एक लोखंडे समर्थक मतदार मतदानासाठी पुण्याहून श्रीगोंद्याला आले होते. रेल्वे गेट बंद असल्यानं त्यांना तासभर थांबावे लागले. मतदान केंद्रापर्यंत ते पोचले. त्याचवेळी पोलिसांनी वेळ संपली म्हणून गेट बंद केले. हे महोदय मतदान न करता माघारी फिरले. त्यांनी मतदान केले असते तर खेडकर लोखंडे लढत टाय झाली असती आणि मग निवडणूक निकाल ईश्वर चिठ्ठीद्वारे ठरला असता. लोखंडे यांच्याविरुद्ध घडलेली आणखी एक घटना म्हणजे त्यांच्या जवळचे 5-6 मतदार पुण्यात होते. ते मतदानाला आलेच नाही. पराभूत उमेदवाराच्या जवळचे एक नातेवाईक दुसऱ्या वॉर्डात निवडणूक व्यवस्थेत होते. ते देखील मतदानापासून दूर राहिले. पराभव घरून देखील श्री लोखंडे यांनी त्यांच्या एका कृतीनं सर्वांची मनं जिंकली. श्री लोखंडे यांनी विजेते उमेदवार श्री राजेंद्र खेडकर यांच्या घरी जाऊन त्यांना विजयाबद्दल शुभेच्छा दिल्या, अभिनंदन केले व गळा भेट घेतली. पराभव झाला असताना प्रतिस्पर्धी उमेदवाराबद्दल मनात कोणताही आकस न ठेवता खुल्या मनानं त्यांनी विजेत्याचे अभिनंदन केले. त्यांनी याद्वारे सर्वांची मनं जिंकली आहे.
राजा मनाचा माणूस म्हणून त्यांच्याविषयी शहरात अधिक आदरभाव व्यक्त होत आहे.
अशाच नवनवीन व रंजक माहितीसाठी पाहत रहा shrigonda NAMA. जय हिंद, जय महाराष्ट्र.